कोल्हापूर महानगरपालिकेच्या चोवीस पंचवीसच्या आपण अर्थसंकल्प आता सादर केलेले आहे. त्याच्यामध्ये महसुली जमा खर्च जवळपास सातशे कोटीच्या आणि कॅपिटल रसीट्स आणि एक्सपेंडिचर जवळपास दोनशे चोवीस कोटीच्या आणि असं एकूण तेराशे चौतीस कोटीच्या बजेटचे सादरीकरण झालं. आणि ह्याचा इन्कमपेक्षा आउटकमवर फोकस करा असं मी सगळे नियंत्रण अधिकाऱ्यांना आणि विभाग प्रमुखांना सूचना दिले की आपण जे प्रत्यक्षात जे प्रोजेक्ट्स आपण आता बजेट सादरीकरण केलेले आहे त्यांचं इम्प्लिमेंटेशन पण एक वर्षामध्ये व्हायला पाहिजे. आणि तसेच माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या जो शंभर दिवसाचा आराखडा तयार केलेले आहे त्याच्यामध्ये पण आपण सर्व्हिस डिलिव्हरी अजून सुखद होण्यासाठी नागरिकांसाठी त्याच्यामध्ये पण एफर्ट्स घ्यायला त्यांना सूचना केलेली आहे. प्रामुख्याने आपण काही प्रोजेक्ट्स हाती घेतलेले आहे. त्याच्यामध्ये केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीच्या आता पूर्ण फर्स्ट फेजच्या आमच्या ऑलमोस्ट काम पूर्णत्वात आलेले आहे. त्यांच्या रूफ बसवण्याचे काम सुरू आहे. आता सेकंड फेजचे टेंडर पण फायनल स्टेजमध्ये आहे. तिसरा फेज आणि चौदा फेजच्या पण प्लॅनिंग आता सुरू आहे. त्यांच्या लगतच्या तालीम संघाचा जागा पण आम्ही आता आम्हाला त्यांच्या पोसेशन पण भेटलेले आहे आणि ते प्रोजेक्ट एक आपला महत्त्वाचा एक प्रोजेक्ट राहणार. तसेच आपला वर्ल्ड बँकच्या सोबत असलेले स्टोम वॉटर ड्रेनच्या जवळपास पाचशे कोटीच्या प्रोजेक्टच्या पण इम्प्लिमेंटेशन आपल्याला ह्या वर्षी त्यांच्या सुरुवात होणार आहे. आणि पी एम ई बसमध्ये जो शंभर बसेस आपल्याला भेटणार आहे त्याच्या पण प्लॅनिंग सगळे पूर्ण होऊन त्यांच्या वर्क ऑर्डर होऊन काम जो L T line, H T line आणि सिव्हिल डेपोच्या कामं सुरू आहे. प्रामुख्याने आम्ही घरफाळा या पाणीपट्टीमध्ये आप दरवाढ आपण केलेले नाही, पण इतर टाउन प्लॅनिंगमध्ये या फायरमध्ये या फ आरोग्याच्या काही सेवामध्ये आपण युजर चार्जेसमध्ये काही प्रमाणात वा वाढ केलेली आहे. तसेच एस्टेटच्या पण आपण जो समिती गठीत करून त्यांच्या रेट फायनल केल्यामुळे एस्टेटच्या पण जमामध्ये थोडा वाढ झालेली आहे. अजून आपण विविध संघटनाशी बोलून ह्याच्या पण आपण जमा वाढवण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाकी आता सगळे मीडियाच्या प्रतिनिधीच्या पण काही त्यांची मागणी होते जे पाणी पुरवठ्याबद्दल या आरोग्याबद्दल, कचराच्या प्रोसेसिंगबद्दल या रोडबद्दल, हे सगळे आपण इन्क्लूड करून आपला के एम सीच्या बजेट पुढच्या वर्षामध्ये जास्तीत जास्त ह्यांच्या इम्प्लिमेंटेशन होण्याच्या दृष्टिकोनातून, आउटकम बजेट करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांना सूचना दिलेली आहे. धन्यवाद.
गेल्या दरवर्षी आपण हेच करतो की म्हणजे आपण जे बजेट सादर शंभर टक्के कधी होणार नाही.
साठ सत्तर टक्क्यापर्यंत पोहोचलो, म्हणजे पन्नास टक्के पण काम होत नाही, काही काही पोचत आहे, पोचत नाही.
नाही, आता आपण मागच्या वर्षाचे एक ॲनालिसिस पण आपण केले. आता जे काही आपण टिप्पर जे घेतलेले आहे, या आरोग्यामध्ये जो मशिनरी घ्यायचे होते तीस टिप्पर्स या ट्वेल्व ट्रॅक्टर ट्रॉलीज आपण घेतले होते. इतर जे सी बी आणि पोकलेन पण आपण दोन दोन खरेदी केले होते. हे सगळे आपण मागच्या वर्षी प्लॅन केले होते. तसेच पार्किंगच्या पण एक दोन प्रकल्प आपल्याकडे आता गोकुल असो, नाही मेकॅनिकल पार्किंग जो सुरू आहे, सरस्वती पार्किंगचं सुरू आहे आणि इतर ठिकाणी पण आपण नवीन पार्किंगच्या जास्त फॅसिलिटीज करण्याचे आमचे प्रयत्न. आता व्हीनस पार्किंगच्या पण ओपन पार्किंग कसं करता येईल, तिथे परमनंट कन्स्ट्रक्शन मटेरियल न वापरता, त्याचे आमच्या प्रयत्न आहे. आणि जनरली आपण सगळ्यांच्या सूचना घेऊन आपण पुढे इस्रोचे एक सहलचे सांगितले होते ते आपण इम्प्लिमेंट केलेले आहे. सो जास्तीत जास्त जे आपण मुद्दा मांडतात त्यांचे इम्प्लिमेंटेशन होण्याच्या दृष्टीने सगळे आपण अधिकाऱ्यांना तसं सूचना दिलेलंच आहे. आणि मॅक्सिमम हा शंभर दिवसाच्या प्रोग्राममध्ये पण ह्या टार्गेट्समध्ये जास्त अचीव करायला सगळ्यांना आपण टार्गेट्स दिलेले आहेत.